नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांग भलं. चंडाप्पा म्हणतो, म्या जे तुमच्या मेंढरासाठी उपाय केला त्याचं गुण आलं ना मग? मामा म्हणतात, 3 शेकडं मेंढरं मेली रे चंडप्पा माझी, देवाची मेंढरं होती ती. चंडप्पा म्हणतो, लय वाईट झालं. तर माझ्या उपायानं मेंढरं बरं झालं असं दुर्गाप्पा सांगत होता. मामा म्हणतात, खरं आहे, पण समधी मेंढरी अशीच जर मेली असती तर मग अवघड झालं असतं. दुर्गाप्पा येतो आणि म्हणतो, मामा पानं वाढली आहेत. तर चंडप्पा म्हणतो, चला मामा 2 घास खाऊन घ्याव चला. मामा म्हणतात, म्या आधी चंडापाशी बोलतो. चंडाप्पा म्हणतो, मग चला की मागण्या अंगाला जाऊया. चंडाप्पा म्हणतो, काय म्हणता मामा? तर मामा म्हणतात, हे समद कशासाठी केलंस तू चंडाप्पा? चंडाप्पा म्हणतो, मामा म्या ह्या समद केलं नसतं तर तुम्ही आला असता का माझ्या घरी? मामा म्हणतात, अरे देवाची मेंढरं होती रे ती. चंडप्पा म्हणतो, नाईलाज होतो मामा. मामा म्हणतात, म्या आलो हाय आता, काय पाहिजे तुला? चंडप्पा म्हणतो, म्या मेंढराचे तोंड बंद करू शकतो, आणखीन बरंच काही करू शकतो, हे बी तुम्हासनी ठाव आहे, पण मामा माझ्या वंशाला देवा नाही हो, तेवढा एक आशीर्वाद द्या, बाकी समदा आहे माझ्याकडं, पैका आहे, जमीन आहे, समदा आहे माझ्याकडं. मामा म्हणतात, अरे पोरीच्या रूपानं लक्ष्मी आहे की रे तुझ्या घरात. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, मी तुझं हे काम करतो, पण तू हे समद तंत्रमंत्र बंद करायचं. अरे लोकांचं कल्याण नाही करू शकत तर हे काय कामाचं? अरे चंडप्पा एवढा कसला विचार करतो हायस, वंशाला दिवा पाहिजे आहे ना तुला, अरे म्या देतो की. चंडप्पा म्हणतो, ठीक आहे मामा, तुम्ही म्हणाल तसं. मामा म्हणतात, म्या वचन देतो तुला चंडप्पा, पुढच्या 12 मासात तुमच्या घरात पाळणा हलल, तुला वंशाला दिवा मिळल. चंडप्पा म्हणतो, मामा म्या बी तुम्हासनी वचन देतो, आजपासनं हे तंत्रमंत्र मी सगळं सोडून दिलं, याच्यामुळं या गोष्टींना मी हात बी लावणार नाही. पुढे चंडप्पा म्हणतो, मामा चला घरी चला, जेवू आपण. मामा म्हणतात, तुझं घर धुवून काढ चंडप्पा, देवघरात इकडनं तिकडनं ज्या वस्तू आणून ठेवल्या त्या पाण्यात सोडा, आता देवाची पूजा करा, म्या सवता येईल तुझ्या पोराच्या बारसाला आणि म्या त्याच्या गळ्यात दागिने घालल, भेटू आता 12 मासात. तसे म्हणून मामा तिथून निघून जातात. पुढे आपण चंडापाच्या घरी पाहतो. चंडापाची पत्नी म्हणते, काय हो एकलंच आलात? चंडाप्पा म्हणतो, होय. चंडापाची पत्नी म्हणते, आणि मामा कुठं आहेत? चंडाप्पा म्हणतो, मामा गेले. दुर्गाप्पा म्हणतो, तू थांबवा पाहिजे होतास की त्यांना. चंडाप्पा म्हणतो, अरे म्या म्हणलं त्यासनी, पण ते म्हणले नंतरच्याला येतो तुम्हासनी भेटाय. चंडापाची पत्नी म्हणते, अहो नंतरच्याला कधी, आपण घरी एवढं सगळं जेवण केले आणि मामा न जेवताच गेले. चंडाप्पा म्हणतो, आता तुम्ही केलं सगळं जेवण त्यांच्यासाठी, पण त्यांनी गेले, त्याला काय करणार आता? चंडापाची पत्नी म्हणते, तुमच्यात काही तंटा झाला का? तर चंडाप्पा म्हणतो, तंटा बिंटा काय नाही झालं, फक्त आमचं बोलणं झालं.
अहो बोलणं झालं ते खरं आहे, पण घरात बोलायचं सोडून तुम्ही बाहेर का गेला? तुम्ही आमच्यापासून काहीतरी लपवताय आणि सांगतच नाही काय झालंय ते. चंडप्पा म्हणतो, उगाच काय बी बोलायचं म्हणून बोलायचं का? चंडप्पाची पत्नी म्हणते, तुम्हासनी तर जेवाय वाढू का? चंडप्पा म्हणतो, होय होय, लय भुका लागल्यात, जेवाय वाढ. चंडप्पा म्हणतो, पहिला एक काम करा, सगळं हे घर आपलं धुवून काढा. पुढे आपण तळावर पाहतो. बापू म्हणतो, एक विचारू का मामा? तर मामा म्हणतात, आहेत का तुझं? तर बरं बरं, विचार विचार. बापू म्हणतो, तुम्ही इतक्या वेळ चंडप्पासोबत बोलत होता नाही, म्हणजे एवढा वेळ काय बोलणं झालं तुमचं? रंगा म्हणतो, होय मामा, आमासनी काही समजलं नाही बघा. मामा सांगा की नेमकं कशाला गेला होता तुम्ही? मामा म्हणतात, अरे कळलंच की तुम्हासनी, आणि वेळ आली की मी सांगन म्या. दामू म्हणतो, मामा गावातले समधी लोक विचार करू लागले होते की मामा त्यांच्याकडे का गेले म्हणून. गावातले म्हणतात, मामा त्याने एवढं समज केलं तरी बी तुम्ही त्याला भेटायला गेला. मामा म्हणतात, हे बघा माझं एकच सांगणं आहे, तुम्ही समधी सुखी राहावं हेच वाटतं मला. पुढे मामा म्हणतात, बरं कोणाकोणाची कामं राहिले आहेत ते सांगा मला, म्हणजे मला निघता येईल इथून. नाण्या व रंगा हे तळ आता आवराला घ्या. दामू म्हणतो, मामा नगाना जाऊ तुम्ही इथून. सकू म्हणते, होय मामा तुम्ही घरला बी नाही आला, घरला या की मी तुम्हासनी गोडधाड करते. मामा म्हणतात, हे बघा जे काम होतं ते माझं झालं, आता इथं तसं थांबायचं काय कारण नाही, जायला पाहिजे, मोरं लोकं वाट बघतात माझी. दामू म्हणतो, मामा तुम्ही या गावामध्ये आला नसता तर काय झालं कुणास ठाऊक, तुम्ही या गावात आला समध्यांचं कल्याण झालं. मामा म्हणतात, तुमचं समध्यांचं चांगलं चालू आहे ना मग झालं तर. पुढे दुर्गाप्पा येतो आणि म्हणतो, मामा तुम्ही घरी आलात आणि न जेवता माघारी आलात. मामा म्हणतात, अरे तुझ्या घरला येऊन गेलो ना व. दुर्गाप्पा म्हणतो, मामा असं काय झालं की तुम्ही जेवलाच नाही? घरातली समधी वाट बघत होती की मामा जेव्हा येतील म्हणून. मामा एक विचारू का, तुम्ही आणि चंडप्पा बाहेर गेलात आणि तुमच्या दोघांच्यात काय झालं बोलणं असं नेमकं? मामा तुम्ही सांगा की हो, तुम्ही काय सांगितलं चंडप्पाला? मामा म्हणतात, अरे मला चंडप्पाशीच बोलायचं होतं आणि जे काय बोलायचं होतं ते मी बोललो आहे, आणि नंतरच्याला तुला समजलंच की काय आहे ते. दुर्गाप्पा म्हणतो, त्यानं आमासनी काय बी सांगितलं नाही, आम्हाला वाटलं की तुमच्यात भांडणतंटा झाली म्हणून तुम्ही न जेवता तसंच माघारी निघून गेला. मामा म्हणतात, नाही रे तसं काय झालं नाही बघ. दुर्गाप्पा म्हणतो, मामा त्यानं आम्हाला घरी येऊन काय काय सांगितलं, पाण्याने घर धुवायला सांगितलं, घर रंगवायला सांगितलं, त्याने असं का बोलला आम्हाला काही समजलं नाही. मामा म्हणतात, दुर्गाप्पा तू बस बरं आधी, रंगा याला पाणी दे रे जरा प्याला. पुढे आपण पाहतो रात्रीची वेळ होते. मामा म्हणतात, काय रे बाप्या घरला जायचं आहे ना हो तुला?
मग काय करतोयस, थांबतो की उद्याच्याला निघतोया? बापू म्हणतो, नाही, आजच जातो मामा, घरचे वाट बघत बसल्यात. मामा म्हणतात, ठीक आहे रंगा, तिथे एक घोंगडी ठेवला आहे आणि धोतराचं पाणी ठेवलं आहे, ते घेऊन ये. रंगा ते घेऊन येतो व मामा ते बापूला देतात. बापूच्या डोळ्यातून पाणी येतं व तो म्हणतो, मामा हे समद कशाला, म्या थोडी ना तुमच्याकडे सालगडी म्हणून आलो होतो, म्या आपलं सेवा करायला आलो होतो. मामा म्हणतात, अरे बाप्या राहू दे, ठाव आहे की मला. बापू म्हणतो, मामा हे समद राहू दे, मला फक्त आशीर्वाद द्या तुमचं. मामा म्हणतात, अरे आशीर्वाद तर आहेच र, आणि हे बी असू दे, आणि घरला गेल्यावर हे समद लक्ष्मीच्या हातात दे. घरच्यांना सगळ्यांना सांग की मामाने आठवण काढली आहे म्हणून. आईला सांग, बाला सांग. बापू म्हणतो, होय मामा. मामा म्हणतात, त्या समद्यासनी एकदा ध्यानानं तळावर घेऊन ये की र. बापू म्हणतो, होय मामा. मामा बापूला थोडं पैकं पण देतात व भंडारा लावतात. पुढे मामा म्हणतात, ह्या तळावर ज्या ज्यानं सेवा करून गेले आहे त्याचं कल्याणच झालं आहे, आणि चंडपासारखी बी माणसं आहेत, त्याचं काय होणार आहे ते समद जग बघलच. हे ते आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.